हा हा, मला सांगा, प्रार्थनेत मुलं आपले जातात हे चांगलं आहे का? गेले पाहिजे का? मग प्रार्थना गावात टिकली पाहिजे. आज 11 वर्ष झाले आपल्या गावामध्ये प्रार्थना होत आहे. तुमचं रोज जरी नाही जमणार, एखाद्या दिवशी शेतातून यायला उशीर होते, एखाद्या दिवशी काही पाहुणे येतात, कामं असते, त्या दिवशी नका येऊ, पण ज्या दिवशी तुम्हाला वेळ आहे त्या दिवशी प्रार्थनेला येऊ शकाल का तुम्ही? तुम्ही आल्यामुळे काय येते माहिती आहे का? या हे मुलं जे आहे प्रार्थनेत येणारे, यांना बळ येते. आपली आई येते बाबा, आपले बाबा येते, हा आपला मोठा भाऊ येते, यांना बळ येते. मला एक सांगा, लेकराची या पोरांची आई जर प्रार्थनेत जाणारी असली तर लेकरं त्यांचं बोट धरून कुठे जाईल? जाईल का नाही? पानठेल्यावर जाणारे बाबा असले तर लेकरं बाबाचं बोट धरून कुठे जाईल? मग पानठेल्यावर जाणारे पोरं आणि प्रार्थनेत जाणारे पोरं या दोन पोरांत काही फरक राहील का नाही? राहील ना? लक्षात ठेवा. तुमच्या म्हातारपणाची सोय करून ठेवायची असेल तुम्हाला तर हे लेकरं प्रार्थनेत आले पाहिजे. आलं का नाही लक्षात? पोरं हो, कोणतंही व्यसन आपल्या जीवनामध्ये करायचं नाही. व्यसन म्हणजे काय होते? हा हा, अजून? हा हा, गुटखा पुडी कोण खाते रे तुमच्या शाळेत? पुडी कोण खाते? हा हा, निर्व्यसनी जीवन जगा पोरं. हा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय सांगितलंय? शराब गांजा पीकर किसने जीवन सफल बनाया, खाक किया है तन को धन को आखिर दुर्गति पाया, कितनों के उतर गए खाट चले गए यमराजा के घाट, ऐ मानव सुन ले बात व्यसन को छोड़ दे सारे. आलं लक्षात? आता आम्हाला पुढच्या गावाला जायचं आहे. मी विनंती करतो की तुमच्या गावाचे आम्हाला 4-5 प्रमुख माणसांचे नावं लिहून द्या. प्रशिक्षण.